एपीबी म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
पीएमश्री स्वर्गीय रामदास भैय्या दुबे नगर परिषद प्राथमिक प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. मूर्तिजापूर येथील आयएसओ नामांकन प्राप्त डिजिटल स्कूल पीएमश्री स्वर्गीय रामदास भैय्या दुबे नगर परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात मंगळवारी एकवीस जानेवारी रोजी पार पडले. आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन लताताई किडे व सेंट झेवियर्स शाळेच्या प्राचार्या संध्या द्वारकाप्रसाद दुबे यांच्या हस्ते झाले, तर अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे यांची होती. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ समाजसेवक कैलास महाजन, समाजसेवक संजय गुप्ता, माजी नगरसेवक देविदास काका गोडे, प्रशासन अधिकारी सुभाष म्हैसने, गिरीश संघवी, राजू कपिले, गजानन नाकट, लखन मिलांदे, मयूर पातुर्डे, श्रीकांत गुप्ता, नरेंद्र बोंडे, सुभाष ठाकूर, मुख्याध्यापक राजेश जोशी, मुख्याध्यापक Nasir sir, Rahul Gulhane, doctor Swapnil Gulhane, doctor Mohammad Jafar, doctor Rashmi Adchule, doctor Kanchan Bhade, Hemant Shastri, Geeta Pande आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित पाहुण्यांनी देवी सरस्वती व गाडगे महाराज यांच्या प्रतिमेची पूजा करून सांस्कृतिक कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. उपस्थित पाहुण्यांचे स्वागत मुख्याध्यापक प्रदीप झोडपे यांनी केले. स्नेहसंमेलनात आयोजित विविध क्रीडा स्पर्धांमध्ये नैपुण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. यावेळी सादर करण्यात आलेल्या काही सांस्कृतिक कार्यक्रमाचा आस्वाद पाहुण्यांनी घेतला. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक प्रदीप झोडपे, विशाल अंबडकार, अर्चना मोरे, दीपक हांडे, अश्विनी अंबडकार, रक्षदा येवोकार, अश्विता गुल्हाणे, वर्षा हांडे, अंकिताताई देवके, सुषमा बाळापुरे आदींनी परिश्रम घेतले.
गणपती.